आणू दीदीला जाऊ दे.
फुल कुणी दिलं तरी त्याला सॉरी म्हणायला का म्हणाली चांगली.
हा, चला उठ उठ.
सागर दिला.
चला.
दीदी चालली आता.
चालली आता.
मम्मा फुल दे.
नको जाऊ.
ए बाय करा आणू दीदीला.
चल चल, बाय करा दीदीला. ए, बाय बाय.
अयो बाय केला आता.
चला.
टीव्ही बघत बसले आता.
टीव्ही.
गुड मॉर्निंग सर्वांचं, आजच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि मस्त पाऊस पण यायला सुरुवात झाली. आमचा चहा नाश्ता झालाय. हा नांदेड सिटीतला विवाह आहे.
तर का?
हं.
आता पहिल्यांदा एक कढई घेतली. कढईत आपण कांदा टाकलाय. आता त्यामध्ये थोडे जिरे, कढीपत्ता, जिरे एवढे टाकायचे. मोहरी सुद्धा परत टाकली दिली, थोडी मोहरी टाकायची आणि कांदा थोडा भाजून परतून घेतला. त्यानंतर हे टोमॅटो.
हा बाकी थोडी मोहरी भाजू द्या.
मोहरी भाजून घ्यायची. तडतड केल्याशिवाय टाकायचं नाही. आता थोडीशी ह्याच्यात हळद सुद्धा टाकू शकतो आपण. हळद, मोहरी.
भाऊ भाजी करायला लागले.
भाजी आता आणि ही ढोबळी मिरची करतो आपण. ढोबळी मिरची तळून घेतली प्राजू, हे बघ.
अच्छा.
ढोबळी मिरची एवढी हा, उभी कापलेले.
उभी उभी कापली. आणि त्याला तळून घेतले.
आणि कांदा सुद्धा उभा कापून तो जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि कांदा एवढं टाकलंय आणि हळद टाकली.
लसूण.
आता आता हे जरा थोडं गरम झालं, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं आता. आणि टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो थोडं भाजून घेतलं की आपण शेवटी ही मिरची टाकायची आणि मग आपल्याला पाहिजे असं मीठ.
तुम्ही ढोबळी मिरची तळताना मीठ टाकलंय का?
ह्याच्यात थोडंसं टाकलं होतं.
अच्छा.
आणि आता ह्याच्यात पण टाकायचं थोडं. त्यात आता आपण ही आंबारी मिरची पावडर आहे ना, ही सुद्धा थोडी टाकायची अगोदर. हे तिखटपणा असतो.
जास्त तिखट नका करू भाजी.
नाही, जास्त तिखट नाही.
मीडियम.
ही अशी मिरची पावडर आणि थोडासा मसाला टाकूया आपण.
किचन किंग मसाला.
किचन किंग किंवा मटन मसाला थोडे. किचन किंग मसाला आहे, खूप नाही टाकायचा, थोडा टाकायचा.
अशा पद्धतीने जरा हा परतून घेतलं ना, टोमॅटो, कांदा चांगला, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. एवढं मीठ आणि मीठ टाकले.
कूट टाकायला लागले.
3 चमचे कूट टाकायचं असं एवढं 3 चमचे होतं ना चांगलं.
हं?
ते कुठे ना असं मिक्स होतं नाही, गरम होतं चांगलं. आणि त्यानंतर ते आपण घेतलेली हिरवी मिरची, ढोबळी मिरची आहे ना, टाकायची. भाजी तयार झाली आपल्या.
भाऊंना वेगवेगळ्या प्रकारे करायला भाज्या आवडतात. तुम्ही ढोबळी ढोबळी मिरची कितीतरी प्रकारे केली असेल आतापर्यंत.
हा, ती पण वेगळी भाजी ढोबळी मिरची छान
मिरची आधी तळून घ्यायची.
अगोदर तळून घ्यायची, बाजूला काढायची, नंतर कांदा, जिरी, मोहरी ही सगळं टाकायचं, टोमॅटो आणि मग कूट टाकायचं. आता एक ताट झालं. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मिरची करून पाहू शकता की महिलांना थोडीशी मदत होती. ओके, आता या ठिकाणी भात केलेला आहे, तुम्हाला भात दाखवतो. वाफ गेली सगळी बघा. छानपैकी माधुरीने सुनबाईने भात केला.
छान झालाय की.
छान झाला. एकदा हलवून दाखवू का?
हां, करा मिक्स थोडंसं. छान.
वा, किती बेस्ट भात आहे, छान कलर आलाय.
भाकरी करायची आता आणि झालं मग.
आता बस.
बस बस. आता भाकरी केलं की मग जेवण करू. झालं भाऊ? माजरी मस्त आहे. बाजरीची भाकरी बनवते ना?
हो.
का मल्टीग्रेन आहे?
नाही, बाजरीची. इथं मल्टीग्रेन आटा, बाजरीचा, मक्याचा पण सगळे आटे भेटतात आणि एकदम फ्रेश असतात.
म्हणजे गिरणीत हं?
गिरणीमध्ये असं पीठ भेटतात. गव्हाचे पण खूप प्रकार आहेत तिथे.
आम्ही गेलतो काल, चाटच लावलाय. काय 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 मिळेल ते.
हो. हो, सगळं आणि फ्रेश भेटते एकदम.
किती छान फुगली.
खूप छान, घरच्या भाकरीसारखे भाकरी होतात.
चव पण छान आहे ना?
हो.
मुलांसाठी मल्टीग्रेन किती छान.
हम्म.
पाणी प्यायचं? ओके. तिकडे भाऊ बसलेत. भाऊ.
चला, आता आम्ही फिरायला चाललो खाली. आता येताना आम्ही वांगी, शेवग्याची शेंग, मेथीची भाजी, अजून काय आणू सांगा.
मेथीची भाजी आणि
माधुरी, काय आणू ग? हा?
हिरव्या मिरच्या म्हणते.
हिरव्या मिरच्या आणखी.
पण पाऊस येतोय भाऊ, तुम्हाला थांबावं लागेल.
पाऊस संपल्यावर दूध पण आणतो आणि सर्वांना वडापाव आणू का सर्वांना?
अजिबात नको. काल खाल्लाय आम्ही आणि वातावरण असलंय ना.
तुला घे.
एवढा भारी कॅमेरा.
हा.
एक फोटो काढायचा आहे ना, मॅचिंग मॅचिंग.
मॅचिंग मॅचिंग. तिकडे बघा समोर बघा.
हे बघा मोबाईल.
चौघांचे आमचे सेम सेम ड्रेस आहेत बघा.
हो, बघ काय लावले.
प्रत्युष, श्रियान आणि अभि, अभि काका, सर्वांचे ड्रेस कसे आहेत? सेम आहेत. तिकडं बघ बरं.
काय खाताय तुम्ही?
हे चोकोज आहे, चोकोज.
त्याला पण चप्पल, श्रेया, तुझी चप्पल घेऊन जा की रे श्रेया.
चप्पल आण.
तुझी ती वाली चप्पल घेऊन जा.
त्याला काय पॅन्ट असते का?
टोपी आहे का?
बरोबर.
लूज होती काय?
नाडी अशी की मागची.
चप्पल कुठे?
काय पाहिजे तुला? हे पाहिजे का बॉल?
बॉल घेऊन जायचंय.
काय?
दोन बॉल न्या, नाही तर दोघांची वडावडी.
हा, दोन्ही इथं ठेवले.
नाही नाही, श्रियांनी एक नेलाय की.
काय?
काय झालं?
बॅट आण, बॅट.
बाय, गुड नाईट म्हणतोय. Bye bye Pratyush.
चला लवकर.
खूप उशीर केला तुम्ही जायला. बाय.
बाय.
भाऊ गार्डनमध्ये न्यायला लागलेत खेळायला. पाऊस आताच थांबलाय. भाऊ, तुम्हाला दोघांना जमल ना सांभाळायला?
सांभाळतो.
फोन करा नाही तर.
हा, बाय बाय करा, बाय बाय करा.
माधुरीच्या फोनवर फोन करा.
ओपन. चला, आता बघा, थांबा, तुम्ही हात लावू नका. तिकडे बघा, बाय बाय करा, बाय बाय. भाऊ आले का? भाऊने काय आणले? हे चितळेचे शेंगदाण्याचे लाडू आवडतील का हे? नाही. हे चितळेची शेव आवडले. अरे एवढं इकडे बघा.
अजून नाही बाळा, अजून.
फरसाना.
<laughs> छोटा दिसला की तुला.
आणि हे पाहता इथं काय छान छान आणले. हे कोण बघणार आहे? आपण बघा मी काय आणलंय. मोदक. आहा. ए, हात लावायचा आताच.
हा हँड वॉश केलाय का?
हात धुले का? हात हात धुल्यावर घ्यायचं. हे पण हे मोदक आणले.
फिनिश करा आधी, मग फिनिश केल्यावर मिळणार. आधी फिनिश केल्यावर परत पुढचा मिळणार.
हा हित्त घ्या आणि हा हित्त घ्या. हा, बसा लवकर.
श्रेयन, बसा.
बसा ना तुम्हाला.
बरोबर, जायचं जायचं जायचं.
श्रियांना फरसाणा खायचा वाटतं.
हा, त्यामुळे तिकडे.
सावकाश खावा.
छान आहे प्रत्युष.
हा, पुसायचं नाही खाली तसं. तुझं मोदक फिनिश करा ते. अरे, तो आपण घेतलेला तो फरसाण.
हा, छान आहे हा. चितळेचा का?
नाही, तिथं
अमृत भेळ. इंडियात किती ऑप्शन्स असतात, पटकन काहीतरी मिळतं खायला.
अजिबात मस्ती करताय तुम्ही दोघं, खूप भांडणं करताय. तू भांडणं करणार का? तू भांडणं करणार का? हा, अजिबात तोंडावरचं बोट काढायचं नाही. हाताची घडी हलायचं नाही.
हाताची घडी, नाकावर बोट.
हा, नाकावर बोट नाही, तोंडावर. नाकावर नाही, तोंडावर ठेवायचं. हा.
हा.
अरे, नाकावर गेलं काय? तोंडावर ठेव.
काय खरं नाही.
ही गाडी कुणाची आहे? ही गाडी कुणाची आहे? हा, भांडणं करायची का? हा, हाताची गाडी. भांडणं करणार का? श्रियान भांडणं करणार का? प्रत्युष भांडणं करणार का? गाड्या दोघांना दोन आहेत ना? भांडणं करायची का? तोंडावर बोट, तोंडावर बोट.
एकमेकांची गाडी घ्यायची नाही.
एकमेकांची गाडी घ्यायची का? हा, तोंडावर बोट ठेव.
काय करताय आता?
हा, डिक्की बनवून
तो लगेच लक्षात आलं त्याच्या की डिक्की बनवायची.
तो बी बाबाच म्हणतो ना. बाबा, मम्मी.
हा.
चला, जुजू करायला मम्माला बोलव की तुझ्या.
हम्म? ए, तसं नाही प्रत्युष, तसं नाही करायचं. बाबांना, भाऊंना बेडशीट अंथरू दे. वाव.
ओके? हा हा, ओके, बस. हा, डिक्की झाली तुला. ए, चल, तुझी तुझ्या गाडीकडे पळा आता.
चला.
की बघ, ए श्रेयान बाळा, आपली आपली गाडी छान छान बरं हे स्केच पेननी कलर करायची. धर, तुला स्केच पेन धर श्रेयान. हा, इथं कलर कर. ही प्रत्युषची गाडी, प्रत्युष नंबर 1 BMW. आणि श्रेयांची कुठली आहे?
आवडी श्रियांची.
हा, BMW. कुठली श्रेयान?
प्रत्युष, तुझी कोणती?
आणि श्रियांची?
श्रियांची टेस्ला आहे, टेस्लाची कंपनी.
भारी भारी गाड्या आहेत रे.
हा. ही दोघांची गाडी आहे. प्रत्युष, तुझी गाडी कुठली आहे? BMW, Skoda, Skoda. आणि श्रिया, तुझी गाडी कुठली? ही टेस्ला. काय नाव आहे तुझं? टेस्ला. हा, छान छान पेंट कर चल टेस्लाला स्केच पेंट.